रिलॅक्स राहा एकदम, लांब लांब श्वास घे.
श्वास घे, काय नाही होणार. तर चला गाईज, आता आपण आले किचनमध्ये. कारण किचनमध्ये का आलं माहिती आहे का? कारण की तुम्हाला मी एक आपली सीझनवाली एक रेसिपी दाखवणार आहे. सीझनमध्ये म्हणजे आता तुम्हाला तर माहिती आहे, खूप सारा आपल्याला खाडीचा जवळा वगैरे भेटतो, कोलीम भेटतो. तर आपल्याकडे आज एक खाडीचा जवळा आहे, ओला जवळा दाखवते मी तुम्हाला. हे बघा, तुम्ही बघू शकता जवळ, हा आपल्या खाडीचा ओला जवळा आहे. हे बघा किती भारी आहे हा आणि एकदम फ्रेश आहे, आत्ताच आलेला आहे आपल्याला. आणि आपल्याला ही भेट आलेली आहे ओल्या जवळ्याची, कारण की आता ओल्या जवळ्याचा खूप जास्त सीझन आहे, त्यामुळे आपल्याला भेटलेलं आहे. तर हे मी तुम्हाला बनवून दाखवते माझ्या गावच्या पद्धतीमध्ये आणि हे एवढं भारी लागतं ना खायला. तर मागच्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बघा ह्याचं हे पण दाखवलं होतं, वडे. हॅलो गाईज, कसे आहेत? I hope सगळे मजेत असणार आहात. तर गाईज, तुम्ही 2 दिवसापासून आपल्याला कमेंट पण येत आहेत, म्हणजे आहे सगळ्यांना काळजी. सगळे विचारतात तुमचे ब्लॉग्स काय येत नव्हते. तर ब्लॉग्स काय येत नव्हते कारण का त्याचं रिझन आहे की विक्रांतची तब्येत बरी नाही आहे, तरी पण तो आज ड्राईव्ह करतोय, घेऊन मला चाललंय. तर तो मला बोलतोय की तू गाडी का नाही शिकले, तर मी आता आरामात बसून गेलो असतो. पण ठीक आहे, मी त्याला काय बोलली, तू जर गाडी चालवशील तर मला वाटतं की तू स्ट्रॉंग आहे अजूनपर्यंत. आणि त्याला सर्दी वगैरे झाले, थोडं खोकला पण त्याला जास्त झाले आता आणि अंग थोडं मला गरम वाटतंय, म्हणून मी त्याला घेऊन चालले दवाखान्यामध्ये. 2 दिवस त्याच्यामुळेच ब्लॉग वगैरे आले ना टाईम टू टाईम. तुम्हाला तर माहिती आहे, बाबूमध्ये पण घरातली कामं वगैरे सगळ्या गोष्टी असतात, सगळं आपल्याला मॅनेज करायला लागतं. तर त्याच्यासाठी ब्लॉग नाही आले कंटिन्यू, पण आज मी प्रयत्न केला की आज ब्लॉग काढेन. तर तुम्ही ब्लॉगला भरभरून प्रेम द्या. तर चला, आता मी याला घेऊन चालले हॉस्पिटलमध्ये, तर बघूया डॉक्टर काय बोलतात. आरामात चालव ना, घाई नको करू. ओय, आरामात चालव, ऊन झालंय तरी पण स्पीड वाढवते गाडीची हा मगातपासून. इकडं बघ, बघू नको इथं, गाडी चालव, बघशील नाही तर लगेच. तर काय जा ना, याच्या ना लय नाटकं असतात. त्याला जर बरं नसलं ना तर ह्याचं कसं असतं माहिती आहे का, मम्मी किंवा तू मला ना घेऊन बसा जवळ, मला असं हात फिरवा, तुम्ही लोक मला औषध पाजून द्या. गोळी आता काल मी त्याला गोळी भरवली तरी पण त्याला फरक नाही पडला, म्हणून त्याला बोलली चला आपण हॉस्पिटलमध्ये जाऊया, बस झालं. तर बघू आता डॉक्टर काय सांगतात. तर आता आम्ही जातोय आणि तुम्ही तुमच्या भावाला ना खूप असे चांगले कमेंट करा, म्हणजे त्याला बरं वाटेल. चलो, ओव्हरटेक करू नका, चला.
उशीर झाला का? बर्फ आहे का आता?
सगळंच लोक पण काही चाललंय का छोटी पोरगी आहे.
चालेल.
त्याच्यामुळे हे होतं वन साईड बंद करतात.
सायनसमुळे.
जोरात हा लय बोलतो ना.
तुम्हाला का?
हा मग.
भरपूर घेतले, डेंग्यू झाला.
तेच तर, डेंग्यूची भीती वाटते मध्ये मध्ये मला कधी कधी. मच्छर असला ना एक तरी घरामध्ये मला खूप टेन्शन येतं.
हो, तिकडे आहेत पण ना.
हो.
रिलॅक्स राहा एकदम, लांब लांब श्वास घे.
श्वास घे, काय नाही होणार, माझं नाव घे. नाही गाईस, की काय काय घेतलं. विक्रांतचं तर वेगळे टॅबलेट झाले घेऊन, आता हे माझ्या बेबीचं घेतलं सर्व. तर मला सगळे विचारत काय देते काय नाही ट्रॅव्हलिंगमध्ये कुठे काय, तर तुम्हाला सांगेल, त्यासाठी स्पेशली ब्लॉग करेलच. आता सध्या हे सगळं घेतलं आहे आणि बाकीचं तुम्हाला सांगेलच काय घ्यायचं अजून काय नाही, डिटेलमध्ये सांगेल नंतर.
तुला घे ना, काय घ्यायचं?
मला काय कळत नाही मी काय घेऊ माझ्यासाठी.
हे घ्यायचं होतं ना?
हिचंच वापरेल मी.
पेपर सोप नको ना?
पेपर सोप कशाला पाहिजे? एक सॅनिटायझर पण घ्यायला लागेल, ॲड करायला लागेल छोटा.
देऊन टाक छोटा झाला संध्याकाळी यूज करशील का?
मला काम करून देते की नाही तू बाबू? हा, मधी मधी हर गोष्टीमध्ये.
लागेल तिला, ते तुटलं ते.
काय?
ए छोटू.
तिला नाही फरक पडत आहे, ती घाबरत बी नाही कुठल्या गोष्टीला आता, है ना? नाही बोलते बघ आता, नाही बोलायला पण शिकले.
Bye bye Ritvi.
हे सगळं भरून ठेवायचं.
हे काय करत, साडी कशाला घालते आता?
ते वरचे कपडे बिपडे आहेत ना, साड्या बिड्या काय काय ते थोडा दिवस बांधून ठेवते, कारण की आता जाऊ आपण कुठं तरी त्याचं.
बोल आता काय.
मला काय तू ऑन केलंस? बिट्टू बिट्टू बोलते. ओय, मला करू दे सर, मला कपडे भरून ठेवते सर्व.
चिट्टू.
नुसतेच कपडे कपडे झालेत घरामध्ये. हिला घेऊन जा ना तिथं, ही मला येत नाही काय काम करून. ऐक ना, ओय, हिला घेऊन जा ना.
राहू दे ना, खेळते ना, खेळू दे ना.
खेळत नाही ती, मी डबल टिबल काम करते माझं.
चालेल ना, ठीक आहे ना.
मी ठेवलेलं तिने परत साडी काढून टाकली.
तू जॉगिंग करत नाही ना, मी तुझी जॉगिंग करून देतो तुझी.
बघ कसा डेकरचा आवाज आला. जा वॉकिंगला.
जाऊन आलो मी आता, म्हणून तो आला.
जाऊन आला. अरे बिट्टू, ऐसा मत कर यार, देख पापा काय कर रहे. तर बघ काय करतोय विकी.
हे खोलते खोलते परत.
अरे हे लोक ना एवढे शोध लावतात ना गाई, छोटी पोरं. हे माझी जी ही आहे ना ऋत्वी, इतकं शोध लावते ना घरामध्ये हर गोष्टीचा. तिला असं बघायचंच की हे खोलल्यावर काय होईल, ते लावल्यावर काय होईल, हे खेचल्यावर काय होईल, ते ढकलल्यावर काय होईल. हम्म? तो चालला बघ फिरायला. Bye bye. हा मारा जोरात जोरात. कोणावर गेले? तुझ्यावर गेले. नाटक नको करू हा बिट्टू, मी आधीच सांगते. हा बघ मग. बापरे, कपडेच कपडेच कपडे.
कपाट लावून घे ना तुझा. कपाट लावून घेते का आज?
का काम नाही मला काय दुसरं? हे एवढं करते ना.
दिवसभर कामच असतं तुम्हाला काय ना काय. पप्पा, चणे तुम्हाला दिले होते मी खायला, संपवून ते तोंडात टाकून घेईल.
पडले असते.
हे घ्या. नाही तर चणे संपून टाकलं ते तोंडात टाकलं ना तर करेल बरोबर आपलं.
त्याच्यावर कशी पडत पप्पा ती?
काय ग करते बॅग सोबत? दिवसभर मस्ती करायची, रात्री झोपते तेव्हा शांतता, तेव्हा शांत असते ती. आणि दुपारी झोपली असेल तर ते पण झोपेत पण पप्पांनी दरवाजा खोलत की बघायला लागलं, कुठं जाऊ कुठं जाऊ.
तुझ्यावरती गेले ना.
माझ्यावर तर तुझ्यावर.
तुझ्या.
मी आली हा तोंडून. तर चला गाईज, आता आपण आले किचनमध्ये. कारण किचनमध्ये का आलं माहिती आहे का? कारण की तुम्हाला मी एक आपली सीझनवाली एक रेसिपी दाखवणार आहे. सीझनवाली म्हणजे आता तुम्हाला तर माहिती आहे, खूप सारा आपल्याला खाडीचा जवळा वगैरे भेटतो, कोलीम भेटतो. तर आपल्याकडे आज एक खाडीचा जवळा आहे, ओला जवळा दाखवते मी तुम्हाला. हे बघा, तुम्ही बघू शकता जवळ, हा आपल्या खाडीचा ओला जवळा आहे. हे बघा किती भारी आहे हा आणि एकदम फ्रेश आहे, आत्ताच आलेला आहे आपल्याला. आणि आपल्याला ही भेट आलेली आहे ओल्या जवळ्याची, कारण की आता ओल्या जवळ्याचा खूप जास्त सीझन आहे, त्यामुळे आपल्याला भेटलेलं आहे. तर हे मी तुम्हाला बनवून दाखवते माझ्या गावच्या पद्धतीमध्ये आणि हे एवढं भारी लागतं ना खायला. तर मागच्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बघा ह्याचं हे पण दाखवलं होतं, वडे कसे बनवायचे कोलींचे. म्हणजे हा जरा मीडियम, म्हणजे हा जरा मोठा आहे, ह्याच्यापेक्षा एकदम बारीक असतो. तर त्याच्या वड्या वगैरे लय भारी बनतात आणि तो सुका पण मस्त होतो. हा पण सुका भारी होतो, ह्याच्या पण वड्या बनतात. तुम्ही मागे तुम्हाला वड्या दाखवल्या होत्या करून, तर मी आता तुम्हाला ना याचा सुक्का बनवून दाखवते. म्हणजे एक नॉर्मल आपण सुकटीची चटणी तर त्याचा हा प्रकार आहे थोडासा, पण ओल्या जवळ्याची चटणी ना लय भारी लागते, म्हणजे लय भारी लागते.
हा खूप मस्त असतो ना. ओला.
तुम्ही खात राहणार.
हा ताजा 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 आहे ना?
हा एकदम फ्रेश आहे बघा.
जिवंत होता ना घेतला तेव्हा?
जिवंत एकदम ताजा आहे हा. तर ह्याचे ना लय भारी लागलं. याची जर तुम्ही चटणी करता किंवा काय पण जी रेसिपी करता, सुक्का बनवता तव्यामध्ये वगैरे, तर लय भारी होतं. तर तुम्हाला दाखवते मी याच्यासाठी तुम्हाला साहित्य काय घ्यायचं आहे. तुम्ही म्हणजे हे ट्राय करू शकता घरी. जर तुम्हाला भेटला ना जवळा तर नक्की आणून बनवा. तर चला, हा जवळा घेतलेला आहे एवढा असा, माझ्या घरात जेवढी माणसं तेवढ्यासाठी आम्हाला ओके आहे हा. तर हा जवळा घ्यायचा आहे. त्याच्यानंतरला मी सांगते काय काय साहित्य लागेल तुम्हाला. कांदा भरपूर घ्यायचा आहे. मी इथं दोन मोठे कांदे घेतलेत. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे आणि हा टोमॅटो घेतलेला आहे, दोन छोटे टोमॅटो आहेत. आणि त्यानंतर थोडीशी लसूण घ्यायची ठेचलेली आणि मग ही हिरवी मिरची घेतली, कारण की हिरवी मिरचीची पेस्ट टाकू नका, हिरवी मिरची कापून टाका, त्याची टेस्ट वेगळी लागते. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आपला हा आगरी कोळी मसाला स्पेशल, मीठ आहे, गरम मसाला आहे आणि हळद आहे. एवढंच टाकायचं आपल्याला याच्यामध्ये, याच्या व्यतिरिक्त काय नाही. आणि तेल टाकायचं आपल्याला याच्यामध्ये, ठीक आहे. तर तुम्हाला मी दाखवते ही रेसिपी कशी बनवायची आणि याला चव कशी लागते. चला या. ते तापायला ठेवले मस्तपैकी. त्याच्यामध्ये ना मी इथे तेल टाकते आणि तेल थोडं जास्तच टाकायचं, त्याशिवाय टेस्ट टेस्ट मीन्स कांदा वगैरे चांगला फ्राय व्हायला लागतो ना, मिरची, कांदा, लसूण वगैरे. तर मी इथे ना चार पळी मी इथे तेल घेतलेलं आहे, ठीक आहे. तर हा तेल मस्तपैकी आपण गरम करूया आणि त्याच्यानंतर ना माझ्या बाकीच्या गोष्टी आपल्याला टाकायच्या आहेत. तर ना आमच्या घरामध्ये ना हा कोलीम जो आहे ना, हा जवळ आहे ना, मला वाटतंय खूप लेट आलाय का खूप आपल्याकडं?
जास्त नाही.
म्हणजे गेल्या टायमाला आपण याचे किती सारे वडे बनवले होते, बापरे. सासूबाईंनी पण बनवले होते, मी बनवले होते, प्लस सगळ्यांना आम्ही वाटला देखील होता. पण ह्या टायमाला आम्हाला लय कमी भेटला, माहीत नाही का, कारण सगळे बोलतात की बोटी गेल्याच नाहीत मच्छीच्या. सो त्याच्यामुळे तर जेवढं भेटलं त्याच्यामध्ये पण आम्ही आता मस्त त्याचं बनवतो आता आणि खाऊन तुम्हाला पण माहिती पडेल की याची टेस्ट कशी आहे. नक्की आणा. आणि आता हा आपलं काय ते रिसेंटली तुम्हाला भेटेलच या सीझनमध्ये, कारण की आता कसं ते सुकवतात ना.
समुद्रातून.
आता सुकवतात ना, कारण की बघ मे महिन्यात लोक मच्छीचं मार्केट करतात, सुकी मच्छी आणतात, बरोबर आहे. बोंबील वगैरे, सुकट कर्दी जे पण काय असेल, हे जवळा वगैरे, तर हे त्या टायमाला ना सुकवतात. आता आमच्या तर सुरूच आहे हे सुकवायचं काम, तर त्याच्यामुळे. आणि त्या दिवशी दिदीला पण माझ्या तिला घेऊन दिलं इथून जवळा, मस्त भेटतो. तर हे आता त्याला बनवूया आपण. तेल आपलं तापतोय तोपर्यंत. चला गाईस, तर इथं तेल आपलं मस्त तापलेलं आहे. तर तेलामध्ये ना मी टाकते इथं 4 लसूण घेतले ठेचून मी, तुम्ही जास्त पण घेऊ शकता, पण मला असं वाटते कारण की मी सगळं इथं साहित्य सर्व जास्त घेतलं ना, कांदा वगैरे, तर त्यासाठी मी 4 लसूणच्या पाकळ्या टाकते. गरम झालं तेल, जाम भारी गरम झालं आहे. नंतर ह्याच्यामध्ये मी मिरची टाकणार आहे. मिरची मस्त तडतडली पाहिजे. मिरची, लसूण. त्याच्यानंतरला आपल्याला इथे 2 मोठे कांदे घेतलेत. कांद्याशिवाय टेस्ट येणार नाही, सो आपण हे कांदे टाकूया. दिसतात तुम्हाला काही? कांदा मस्त फ्राय करायचं आहे, खूप भारी कांद्याचा रेड कलर यायला पाहिजे. तर आपण तो करून घेऊया, त्यानंतर भेटूया कांदा लाल झाला. तर गाईज इथं तुम्ही ना कांद्याचा कलर बघा, थोडासा चेंज झाला, हलका हलका, पण पूर्ण नाही झाला. आपल्याला अजून ह्याला थोडंसं हे करायचं, फ्राय करायचं, याचा कलर चेंज करायचं आहे. तोपर्यंत आपण याच्यामध्ये ना कांदा अर्धा शिजवला तर आपण टमाटे टाकूया, आणि तोपर्यंत कांदा आणि टोमॅटो इक्वलमध्ये होऊन जाणार. ठीक आहे, तर हे मिक्स करतोय आपण, थांबा जरा. तर गाईज आपण हे आता मिक्स केले, कांदा टोमॅटो मिरची आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये तर मी ना थोडंसं मीठ टाकते वरून.
काय सर्दी जाईल ना याच्याने?
याच्याने का सर्दी जाणार? तर याच्यामध्ये
गरम असेल ना मच्छी? ती मच्छीच आहे ना?
अरे याच्याने काय नाही होणार आहे यार. तुला सूप बनवायला लागेल मला असं वाटतं आता उद्या. सूप पिशील बनवलं तर?
Chinese soup.
Chinese soup कुठलं सूप बनवू?
मग कुठलंही बनव यार, मला अशक्तपणा वाटतंय.
जा आत्ताच बनवते, जा ना पप्पाला पाठव.
नको.
जा.
चिकन नाही खायचं, चिकन मध्ये हे चांगलं गडबड.
सूप देते ना बनवून.
नको.
मग जाऊ दे, नको तर. मी आता काय बोलू तुला, तू नको स्वतःहून बोलतो तर काय कर. तर आता हे होऊन द्यायचं, मग बाकीचं आपण ह्याच्यात सर्व टाकणार आहे. तर घ्यायचं आता आपल्या इथे सर्व सॉफ्ट झालं आहे, त्याच्यामध्ये आपण हे सर्व टाकतोय. हा मसाला आहे, हळद आहे, गरम मसाला आणि हा मीठ आहे. तुला टाकूया सर्व, एकदाच टाकायचं, टेन्शन नाही ठेवायचं परत. आणि मग हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
मस्त. ह्याला 1-2 मिनटं, 1-2 मिनटं पण नाही, हा होतो मिक्स तसं पण ह्याला गरज नाही अजून काही करायची. तर आता ह्याच्यामध्येच गॅस थोडी मी फास्ट केले, फ्लेम वाढवला गॅसचा. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे हा जवळा. चला, वा वा वा, मसाल्याचा ना एवढा भारी सुगंध येतो ना, काय सांगू तुम्हाला मी. आता आमचा मसाला संपेल का नाही माहीत नाही, संपायला आलाय वाटतं. परत मसाला आहे, मसाल्याशिवाय जेवण होतं आपलं, टेस्ट नाही लागत आम्हाला.
आहे ना? मस्त वाटतं आता ना.
अरे ते छान लागेल, तू खाऊन बघ, तू बोलतो.
सुका आहे वल्ला.
सुकच कर ना, वल्ला याला करतच नाही ना. तर ह्याला आपण मिक्स करूया. आला का नाही ठसका? <laughs> तर ह्याला आपण आहे ना गाईस मिक्स करू.
पाणी टाकायला लागेल ना?
पाण्याची गरज नाही, वाफेवर करायचं आहे आपल्याला. ठीक आहे, मला प्रॉपर आपण मिक्स करणार आहे सर्व. ओके.
परत दोन दिदी आले वाटतं आपले. तुला आता सुगंध येईल ना त्यांना.
त्यांना भेटेल ना खायला. मसाला अजून हवा तर मी टाकू का? कारण की मी मिरची टाकल्यामुळे मी मसाला कमी घेतला.
टाक ना.
ओके, तर त्याच्यामध्ये मी ना गाईस अजून थोडा मसाला ॲड करते, कारण की थोडा कलरसाठी, नाही तर मग असं नको व्हायला. त्यातच मिरची
कोण आलं का पाहुणे आपल्या? कोण आले पाहुणे? पाहुणे कोण आले?
तुझ्या इथे झालं. आली आली.
अ अ कलरवाली पोरगी आली मव्यात. हा आमचा ढोलू आहे. थांब आहे.
घे काय, घे घे, हातपाय धुऊ दे मम्मी तिला.
आई कपडे थांब चेंज करू दे.
ह्याच्यामध्ये ना गाईज मी थोडा मसाला टाकते.
हा पण धूळ मट्टी उडते ना हिच्या कपड्यावर.
ओके, तर हे मिक्स करते मी आता.
मसाला टाकला ना आपला?
ओके, मसाला आपलाच आहे तो, आपणच टाकतो टेस्टवाला मसाला, आपल्याला दुसरा मसाला चालतच नाही. ओके, तर आता मी काय करते, याला ना वाफेवर ठेवते, पण त्याच्या आधी मी थोडी याच्यात कोथिंबीर पण ॲड करते. आणि नंतर पण आपण नाही झाला अजून यार, आता काही नाही, आता याला आपण झाकण ठेवून देणार.
झाला? म्हणजे फक्त आता काय टाकायचं नाही ना आता शिजत राहील. आता भारी वाटतं.
थांबा एक मिनटं, झाकण ठेवून देऊ स्लो गॅसवरती आणि मग नंतर आपण बघू तर कसं होतं. तर चला घ्यायचं, आता बराच वेळ झाला, 10 मिनटं होऊन गेली. तर आता आपण चेक करूया कसं झालं आहे. मध्ये मध्ये पण तुम्हाला चेक करायचं आहे.
जवळ आहे, जवळ आहे की काय?
हे बघा गाईस किती भारी झालं. आणि याला मस्त तेल मी खूप कमी टाकलं आहे, तरी पण खूप मस्त वाटतं हा.
हे याचं जवळ होतं का? बारीक झालं खूप.
बारीक, त्याच्यापेक्षा बारीकचे तर वडे.
याच्यापेक्षा बारीक असतं ना? जेवढी बारीक तेवढी बारीक चांगलं लागतं का?
हो, तर आता हा झालाय मस्त, यातनं वाफा निघते. तर वरून आपण याच्यात टाकूया.
डब्याला भारी लागत असेल ना? मी एरोप्लेन मध्ये मला द्या हे.
हो, तुला तेच देणार मी, तेच खायचंय.
असेल.
तर गाईज, आता हा झालाय मस्तपैकी जवळ एक नंबर झालाय आणि वरून कोथिंबीर टाकलं तर वा, एकदम भारी. आणि आता तुम्ही टिफिनला देऊ शकता मोठ्या माणसांना पण, लहान मुलांना तर द्यायचं असेल तर तुम्ही तुमची चॉईस, तर त्यांना जर ते जमत असेल तर. पण मी अजूनपर्यंत म्हणजे रित्वीला नाही दिलेलं आहे. सो तर तुम्ही हा असा बनवू शकता आणि खूप भारी झाला आहे. तर पप्पांना तर मी दिला आहे गरम गरम, मी विचारते पप्पाला कसं झालं आहे. चला आता हे बघा गाईस, मी यांना जेवण दिलं बनवून, आता खावा. यांच्या तोंडाला टेस्ट नाही ना याच्या, म्हणून आता हे खा.
आणि दिवसानंतर खातो कोलीम ना.
हा खा, हा येस खा आता, मस्त टेस्ट येईल तुझ्या तोंडाला, बघ तुला चांगलं वाटेल. गरम डाळ पण आहे, डाळ पण पिऊन घ्या आणि मग तुला टॅबलेट खायचे नंतर, म्हणून पूर्ण खायला लागेल.
हं?
कसं झालं मला सांग. कसं काय मस्त,
मस्त, वेगळी टेस्ट आहे अशी,
वेगळी आहे ना, चांगलं वाटलं तुला?
डिफरंट वाटतं काहीतरी.
डिफरंट म्हणजे तू मागे खाल्ल्या पण तू वड्या खाल्ल्या होत्या ना.
तिखट झालं मस्त.
खा मस्त पोट भरून खा, पूर्ण संपव आणि अजून घे, म्हणून तुला पहिला मी थोडंच दिलेलं आहे.
हां काय बघा, मी एवढं चपाती घेतो आणि एवढं घेतो बघा.
ओके चांगलं आहे ना? ए हिला काय झालं, ही बघ अडकली, अडक केली, अडक केली, काय तुला वैताग आला तिला?
पप्पाचं जेवण झालं नाही का?
काय आहे? ए मला प्लेट दे. चला गाईस जेवून घेते मस्त, मी पण आता तेच घेते.
तिखट झालं, तिखट आहे, तिखट.
हा तिखट आहे, चपाती द्या एक, चपाती द्या.
मला ना पप्पाचं जेवण होऊन जाईल, पप्पा बाबूला करता गाडी बंद.
गाईस आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि ना जेवण मस्त झालं होतं आणि सिम्पल होतं, डाळ भात होता आणि त्यासोबत ते कोलिम तर तुम्ही बघितलं होतं. ओला कोलिमला लय भारी लागतो यार टेस्टला, तर काय सांगू मी तुम्हाला, लय म्हणजे लय भारी लागला ओला कोलिम. तर तुम्ही तर नक्की ट्राय करा, तुमच्याकडे आला असेल तर, ज्यांच्याकडे नसेल आला, म्हणजे सगळीकडे येतो तो, पण आणा तुम्ही आणि एकदा तरी ट्राय करून बघा, खाऊन बघा, लय भारी लागतो आणि मस्तच झाला होता. तर मी तर जेवली आणि त्याच्यानंतरला मी विक्रमला टॅबलेट वगैरे दिल्या, त्यांनी तर बाहेर TV लावले आणि बसलेत हॉलमध्ये. तिथे दीदी उभी आहे, तुम्हाला दिसत असेल. तर मी इथे बेडरूममध्ये आली कारण की माझी बाबू आहे ना, आता तिला झोप आली, तर ती झोपली बाहेर, तिला मी दूध पाजला, ती बाहेर झोपून गेली. तर मी इथे आले तोपर्यंत मी म्हटलं बिछाना करून घेते. बघा तुम्ही बिछाना वगैरे तर मलाच करायला लागतं. आणि हे जे सगळं सामान आहे ना, तुम्हाला मी सांगेन कसलं काय आहे ते. आणि आता बेड वगैरे केलं आहे आता, आणि त्याच्यानंतर आता बाकीचं काय थोडंसं असेल काम तर ते पण करून घेईल, कारण की मलाच करावं लागतं ना सगळ्या गोष्टी. सो त्यासाठी तर तुम्हाला आजचा ब्लॉग गाईज कसा वाटला तुम्ही लोक मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपली व्हिडिओ तुम्ही नक्की लाईक करा आणि मला तुम्ही कमेंट करा काय ब्लॉग पाहिजे आपल्याला, तर तसं आपले ब्लॉग येऊन जातील. तोपर्यंत सगळ्यांना टाटा बाय बाय गाईज, आणि लवकरच भेटू आपण न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बघा सासूबाई पण चालल्यात.
सासूबाई आता जेवल्या, कारण की त्यांना आज लेट झालं जेवायला. काय झालं माहिती आहे का गाईज, मी जेवायला बसली आणि म्हणजे त्या आंघोळीला गेल्या होत्या, म्हणजे जेवायला बसले तर त्याच्यासाठी तेव्हा त्या टायमाला बाबू रडत होती माझी. मग त्यांना मी बोलली बसा तिला गाडीत टाकून. त्या बोलतात की नको जाऊ दे परत, कारण की ती ना आता हल्ली आहे ना काय पण उचलून तोंडामध्ये टाकून घेते काही पण, तर त्याच्यामुळे आम्हाला जास्त टेन्शन येतं. सो त्यासाठी मग आम्ही 5-10 मिनटं का होईना, मग लेट झाला तरी पण चालतं असं. मग आत्ताच सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आणि मी हिचं इथं बिछाना केला. आणि पूजा दिदी आणि विक्रांत हे लोक मूवी बघण्यामध्ये खूप जास्त बिझी आहे, त्यांना लोकांना पिक्चर बघायला खूप जास्त आवडतो. चला आल्या, बाय गाईज, बाय बाय.